वाहतूक संघटना संयुक्त महासंघाच्या प्रदेश अध्यक्ष रियाज सय्यद यांच्या मार्गदर्शनाने आरटीओ कार्यालयाला निवेदन देण्यात आले. सदर निवेदनात पुण्यासारख्या मेट्रो सिटीमध्ये एलपीजी रिक्षासाठी वीस वर्ष व सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षाकरता पंचवीस वर्ष वयोमर्यादा करण्यात आली आहे. त्याच्या आधारे आपण Solapur शहरात देखील एलपीजीवर चालणाऱ्या रिक्षासाठी वीस वर्ष व सीएनजीवर चालणाऱ्या रिक्षाचे वयवर्ष पंचवीस करावे अशी प्रमुख मागणी होती. Solapur आत तसेच लोकसंख्येप्रमाणे जेवढ्या रिक्षा पाहिजेत त्यापेक्षा जास्त रिक्षांचे प्रमाण खुल्या परमिटमुळे वाढलेले आहे. त्यामुळे रिक्षा व्यवसाय हा पूर्णपणे ठप्प झालेला असून प्रवाशांची कमतरता होत आहे. अशा अवस्थेत Solapur आत रिक्षांना परवानगी मिळाल्यास परमिट रिक्षांची पूर्णपणे उपासमार होत आहे. परमिट रिक्षा चालकांवर अन्याय होत आहे. परमिट रिक्षासाठी आरटीओ पासिंग, परमिट नूतनीकरण करणे अशा प्रकारे दरवर्षी शासनास फी भरावी लागते. त्याप्रमाणे ई रिक्षांना आरटीओचा कसलाही नियम नसून ते आपल्या मर्जीप्रमाणे भाडे मारत आहेत. परमिट रिक्षांना आपण जे कायदे, नियम व अटी लागू केले आहेत तेच नियम, अटी व कायदे ई रिक्षांनाही लागू करावे. रिक्षा चालकांच्या सोयीसाठी आणि रिक्षा प्रवाशांच्या मागणीनुसार Solapur शहरात काही ठिकाणी रिक्षा स्टॉप सुरू करण्यात आले आहेत. गेल्या दोन ते तीन वर्षांमध्ये Solapur शहरातील ऑटो रिक्षांची संख्या दुप्पट झाली आहे, परंतु अधिकृत रिक्षा स्टॉपची संख्या आहे तेवढीच आहे. प्रवाशांच्या मागणीनुसार आणि रिक्षा चालकांची सोय व्हावी यासाठी Solapur आत काही ठिकाणी रिक्षा स्टॉप नवीन सुरू करण्यात यावेत असे या निवेदनात मागणी करण्यात आली आहे. यावेळी रियाज कुमठे, इरफान शेख, प्रदीप आबा शिंगे, खलील कोरबू, इरफान कल्याणी, रमेश बनसोडे, शंकर राऊत, अजित पवार आदी रिक्षा चालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
मी इरफान शेख, पश्चिम Maharashtra अध्यक्ष, वाहतूक संघटना संयुक्त महासंघ. आज या ठिकाणी रिक्षा चालकांच्या विविध समस्याबाबत माननीय आर टी ओ साहेब तिराणकर साहेब यांना आम्ही विविध विषयांचे अनुसरून त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्यात एक प्रथम विषय आमचा असा होता की पुण्यासारख्या मेट्रो सि सिटीत L P G L P जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा वीस वर्षे आहे व सी एन जीवर चालणाऱ्या रिक्षांची वयोमर्यादा पंचवीस वर्ष आहे. त्याचाच एक भाग म्हणून Solapur आतही तोच कायदा लागू करावा अशी आमची अशा आशयाचे आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे व त्यांनी येणाऱ्या मीटिंगमध्ये हा विषय गांभीर्याने घेऊन सर्वसामान्य कष्टकरी रिक्षा चालकांना न्याय देऊ असे त्यांनी आम्ही आम्हाला सांगितलेलं आहे व त्यांनी आमच्या विषयाचा जाणीवपूर्वक विचार करू असे त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. धन्यवाद.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.